नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
आणि त्यानंतर म्हणजे बावनकुळे साहेबांनी लगेच सायंकाळी असं सांगितलेलं आहे की निष्पक्षपणे चौकशी व्हायला हवी आणि आम्ही निष्पक्षपणे चौकशी करू. थोडंसं आपल्याला पट माहिती हवा की काय झालं होतं. रविवारी रात्री साडेबारा वाजता चाळीस चाळीस नंबरची जी ऑडी गाडी आहे, या ऑडी गाडीने तीन ते चार गाड्यांना धडक दिली, ठोकल्या गाड्या त्या त्यांनी. मानकोलीमध्ये पहिल्यांदा गाडी ठोकली गेली आणि त्यानंतर एक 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 गाड्या पुढे रामदास पेठपर्यंत ठोकल्या गेल्या. साडेबारा वाजता ही घटना घडली. साडेबाराच्या घटनेनंतर लोकांनी एकत्रित येऊन ऑडीमध्ये असणाऱ्या दोन लोकांना, म्हणजेच बावनकुळेंचे चिरंजीव आणि अजून एक जण, अशा दोघांना भरपूर चोप दिला. त्यानंतर पोलीस स्टेशनला नेलं, पण पोलिसांनी मात्र ही तक्रार लिहून घ्यायला टाळाटाळ केली. साडेबारा वाजता घडलेल्या घटनेची तक्रार ही पहाटे साडेचार वाजता झाली. त्यानंतर सगळ्या वर्तमानपत्रांमध्ये त्याच्या बातम्या येणार नाहीत, टी व्हीला बातम्या येणार नाहीत, याची कट्टुकट काळजी सगळ्या प्रशासनाने घेतली. विशेष या गाडीचा साधा नंबरही कुठे आला नाही. आणि त्यानंतर म्हणजे गाडीची तर सगळी काळजी घेतलीच घेतली, पण एका छोट्याशा वर्तमानपत्रामध्ये ही बातमी प्रकाशित झाली. वर्तमानपत्राची बातमी कोणीतरी पाठवली आणि त्यानंतर आम्ही त्या प्रकरणाच्या फार मुळाशी जायचा प्रयत्न केला. तेव्हा असं लक्षात आलं की एफ आय आरमध्ये अजिबात कुठेही गाडीचा नाव, नंबर किंवा मालकाचा नाव हे मेन्शनच केलेलं नाही. सरळ सरळ हिट अँड रनची केस आहे, दोन लोक इंज्युअर्ड आहेत, त्यांच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर काय जबाबदारी घ्या, आणि मग गाडी कुणाची, कुठे होती, काही काही संबंध नाही. सायंकाळी जेव्हा आम्ही या संबंधाने आवाज उठवला आणि बोलायचा प्रयत्न केला तेव्हा बावनकुळे असं म्हणाले, म्हणजे मी थेटपणे म्हटलं की ही गाडी संकेत बावनकुळे चालवत होता, तेव्हा ते म्हणाले की गाडी बा माझ्या मुलाची आहे आणि निष्पक्ष चौकशी करा. आता माझे काही प्रश्न बावनकुळे यांच्यासाठी आहेत. खरंच निष्पक्ष चौकशी करायची आहे का? जर निष्पक्ष चौकशी करायची असेल तर मग जर निष्पक्ष चौकशी करायची असेल तर रात्री म्हणजे जे बावनकुळे साहेब म्हणतात की गाडी माझ्या मुलाची आहे, ते बावनकुळे साहेब एफ आय आरमध्ये नाव नंबर का येऊ दिला नाही या प्रश्नाचं उत्तर देतील का?
गाडीची नंबर प्लेट काढून का टाकली, ती अदलाबदली करण्याचा का प्रयत्न केला, याचं उत्तर ते देतील का? तिसरं, या गाडीचे डॉक्युमेंट नंतर हाती लागले. ही गाडी आर टी ओने न तपासता तात्काळ गॅरेजला वगैरे पाठवायचा प्रयत्न केला, पण तिकडनं पुन्हा ती गाडी सीताबर्डी पोलीस स्टेशनला आणली गेली. हा सगळा उपद्व्याप का केला गेला? आणि गाडी जर माझ्या मुलाची संकेत बावनकुळेची गाडी आहे हे सहा वाजता सायंकाळी सुचतं बावनकुळे साहेबांना बोलायला, ही गोष्ट त्यांनी दिवसभर का ॲडमिट केली नाही? एकीकडे तुम्ही निष्पक्ष चौकशी होईल वगैरे म्हणता आणि दुसरीकडे सबंध पोलीस प्रशासनावर, आर टी ओवर, या सगळ्या सगळ्या लोकांवर तुम्ही दबाव आणायचा प्रयत्न करता आणि वरून तुम्ही दावा करता की तुम्हाला कायदा, तुम्ही फार कायद्याचे भोक्ते आहात. काय बावनकुळेंच्या पोरासाठी कायदा वेगळा आहे का? म्हणजे इथे पुण्यामध्ये वडगाव शेरीच्या आमदारांचं नाव स्वतः तपास अधिकाऱ्यांनी डायरेक्ट घेतलं की आमदार सुनील टिंगरे यांचा पोर्शे कार अपघात प्रकरण लपवण्यामध्ये सरळ सरळ हात होता, इथे हात होता त्यांचा. आणि त्याच प्रकारचं प्रकरण आता पुन्हा बावनकुळेंच्या मुलांच्या बाबत घडतं. म्हणजे भाजपच्या नेत्यांची मुलं ही काही गोरगरिबांच्या मुळावर आहेत का? भाजपच्या नेत्यांच्या मुलांच्या लेखी, कारण ही सगळ्या बड्या बाप की बिगडी औलादे हैं, अभी ये बडे बाप की बिगडी औलादे जो है, यांच्या लेखी गोरगरिबांच्या जीवाची किंमत शून्य आहे का? ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं बावनकुळेंनी दिली पाहिजे आणि खरंच निष्पक्ष चौकशी व्हायला हवी असं बावनकुळेंचं म्हणणं असेल तर मग ज्यांनी जाणीवपूर्वक एफ आय आर नंबरमध्ये एफ आय आरमध्ये गाडीचा नंबर मेन्शन केला नाही ते ड्युटीवर असणारे पोलीस अधिकारी, कारण एवढं गोंधळ झाला, मारहाण झाली, गाडी चौकीला आणण्यात आली, गाडीतली नंबर प्लेट तोडून ठेवली होती, काय नंबर माहीत नव्हता एफ आय आर नोंदवणाऱ्या अधिकाऱ्याला. त्या अधिकाऱ्याने ज्याने की जाणीवपूर्वक तपासा दिरंगाई केली, जाणीवपूर्वक तपासामध्ये असे लो फॉल्स ठेवले, जाणीवपूर्वक संकेत बावनकुळेचं नाव तिथे मेन्शन केलं नाही, जाणीवपूर्वक गाडीचा नंबर मेन्शन केला नाही, अशा पोलीस अधिकाऱ्यावर ज्याने गाडी न तपासता.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद.